सार्वजनिक बांधकाम विभागातील महिला लिपिक वारंवार गैरहजर, R T I अर्जदाराशी उद्धट वर्तनाची तक्रार, मोहब्बत खान यांनी पत्रकार परिषदेतून केला आरोप. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या महिला वरिष्ठ लिपिक वारंवार गैरहजर राहत असून माहिती अधिकारांतर्गत माहिती विचारणाऱ्या अर्जदाराशी उद्धट वर्तन केल्याचा आरोप मोहब्बत खान, राहणार कोरपणा यांनी केला आहे. सात ऑगस्ट रोजी वणी येथील शासकीय विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत मोहब्बत खान यांनी ही माहिती दिली. लिपिक सतत अनुपस्थित असून फोनवर अयोग्य भाषेत बोलल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकाराची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेतली असून चौकशी सुरू आहे. दोषी आढळल्यास शिस्तभंगाची कारवाई होणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे असल्याची माहिती मोहब्बत खान यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपरीही वरिष्ठांनी कारवाई नाही केल्यास वणी सार्वजनिक बांधकाम विभाग येथे उपोषणाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी मोहब्बत खान. आज दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे असा की सार्वजनिक बांधकाम उपविभाग वणी येथील महिला वरिष्ठ लिपिक यांनी माझ्याशी दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी तसेच सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी फोनवरती अभद्र अभद्र भाषा वापरली आणि चुकीचं उद्धट वा माझ्याशी बोलल्या. मी त्यांना माझ्या दिलेल्या माहिती अधिकार अर्जावरती दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या अर्जाविषयी बोलत होतो. त्या ऑफिसमध्ये गैरहजर होत्या. गैरहजर असल्यामुळे मी त्यांना फोन केला. फोनवरती त्यांनी माझ्याशी चुकीच्या चुकीचं संभाषण केलं. या संदर्भात मी वरिष्ठ या त्यांच्या वरिष्ठांना तक्रार केलेली आहे ईमेल मार्फत. आणि ते जे माझ्याशी बोलल्यात, महिलाचं मी एक आदर करत असतो. महिला वरिष्ठ लिपिक सार्वजनिक बांधकाम उपविभाग वणी येथील आहे. मी त्यांचा आदर करतो, त्यांचं नाव इथे घेणार नाही आणि त्यांची तक्रार मी वरिष्ठांकडे केलेली आहे ईमेल मार्फत. माझी मागणी अशी आहे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, शिवाय बडतर्फ निलंबनाची पण कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
बरं, तुम्ही त्यांच्यावर कोणती अशी म्हणजे जेव्हा तुम्ही मोबाईलवर त्यांच्यावर कॉन्टॅक्ट केला त्याबद्दल बा कशा पद्धतीचं तुम्ही वागणूक दिली?
मी त्यांना सर्वप्रथम ऑफिसमध्ये तुम्ही नाही आहे कशासाठी, तुम्ही आज सुट्टी टाकली आहे का, सुट्टीवर आहे की ऑफिसला येणार, या संदर्भात विचारणा केली. तर त्यांनी मला एक तास थांबायला सांगितलं. एक तास थांबायला सांगितल्यानंतर मी त्यांना मॅडम हे वेळ कार्यालयीन वेळ काय आहे अशी विचारणा केली असता ते चुकीचं माझ्याशी बोल बोलायला सुरुवात त्यांनी केली.
नेमकं का बोलले तुमच्यासोबत?
चुकीचं का?
मला त्यांनी त्यांचं म्हणणं असं होतं की मी तुमचं ऐकणार ऐकणार नाही, तुमचे तुम्ही माझे सार उप अभियंता नाही, उपविभाग उपविभागीय अभियंता नाही, तुम्ही माझे ए सी नाही, तुम्ही माझे सी ई नाही, तुम्ही माझे ई नाही, आणि मी तुमचं ऐकणार नाही, माझं जे काही स्पष्टीकरण आहे मी माझ्या वरिष्ठांना देणार, असे बोलत तुम माझ्या कार्य माझ्या नोकरीच्या कार्यकाळ पंचवीस वर्षात तुमच्यासारखे असे कितीतरी अवशे गवशे नवशे आले आणि गेले, मला काही फरक पडत नाही, ह्या अशा शब्दात अशी भाषा त्यांनी वापरली फोनवर.
याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो, माझ्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे या संदर्भातली आणि मी माननीय मुख्यमंत्री साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाचे मंत्री भोसले साहेब आणि कलेक्टर जिल्हाधिकारी यवतमाळ यांना आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग पांढरकवडा इथे पण तक्रार केली आहे मेलद्वारे, तिथे पण हे सदरची रेकॉर्डिंग मी अटॅच केलेली आहे.
तर यापूर्वी समजून जावा का बा अधिकाऱ्याने तुमच्या या आहे.
आता संबंधित कार्यालयाच्या पुढे मी आंदोलन करणार.